आमदार गोपीचंद पडळकर यांनी जयंतराव पाटील यांच्यावर अश्लाघ्य भाषेमध्ये टीका केल्यानंतर आमच्या पक्षश्रेष्ठीनं त्यांना योग्य शब्दात समज दिली. त्यांच्या टीकेचं समर्थनही भारतीय जनता पार्टीनं केलेलं नाही. पण काल सांगलीमध्ये शरद पवार राष्ट्रवादी पक्षाचा जो संस्कृती बचाव मेळावा झाला, त्या मेळाव्यातले भाषणं पाहिल्यानंतर हा मेळावा संस्कृती बचाव होता का राष्ट्रवादीच्या संस्काराचं विकृतीचं प्रदर्शन करणारा होता, हा माझा सवाल आहे. या मेळाव्यामध्ये अनेकांची झालेली भाषणं अरेतुरे होते. आमचे नेते देवाभाऊ राज्याचे मुख्यमंत्री यांच्यावरही ज्या भाषेमध्ये टीका झाली, ही टीका खरंच संस्कृतीला धरून होती का? आणि हो, आश्चर्य याचं वाटतं की संस्कार आणि संस्कृती शिकवायला कोण आणले होते? जितेंद्र आव्हाड, ज्यांनी मंत्री असताना या बंगल्यावर बोलून आनंद करमुशे नावाच्या कर्मचाऱ्याला बेदम मारहाण केली होती. रोहित पवार आमदार, ज्यांनी जामखेडच्या आमसभेत ग्रामसेवकाचा बाग काढला होता. आणि म्हणून हा मेळावा केवळ राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना शिव्या घालण्यासाठी होता, यांना अरेतुरेवर बोलण्यासाठी होता. माझा सवाल माननीय शरदचंद्रजी पवार साहेबाला हा आहे, तुम्ही जर कालचा मेळावा ऐकला असेल तर ज्यामध्ये देवाभाऊचा एकेरी उल्लेख एका लेकराने केला, त्याचं तुम्हाला थोडंही वाईट वाटलं नाही का? मग प्रश्न असा मी उपस्थित करतो की तुमच्या पक्षाची संस्कृती हीच आहे का?